रानडुकराची शिकार करून मांस विक्री करण्याच्या प्रयत्नात असलेले काही इसमास इस वन विभागाने अटक केली आहे त्याच्याकडून एकोणीस किलो मांस व अन्य साहित्य जप्त करण्यात आले आहे आज सायंकाळी ही कारवाई करण्यात आली बुलढाणा तालुक्यातील पळसखेड नागो येथील अजय वाघा राठोड असे आरोपीचं नाव आहे त्याच्याकडून एकोणीस किलो ला रानडुकराचे मांस दोन सुरे वजन काटा व इतर साहित्य जप्त करण्यात आले आरोपीविरुद्ध विविध कलमांवये वनगुन्हा दाखल करण्यात आला आहे तपास बुलढाणा वनपरिक्षेत्र अधिकारी अभिजित ठाकरे करत आहेत तर कारवाईनंतर जप्त केलेले मांस जाळून नष्ट करण्यात आले बुलढाणा वनपरिक्षेत्रातील पळसखेड नागो या ठिकाणी रानडुकरांचे शिकार होऊन त्याच्या मासाची विक्री होत आहे अशी गुप्त माहिती मिळाल्यावरून वनविभागाने सापळा रचून त्या ठिकाणी एका इसमास रानडुकराचे मांस विक्री करताना अटक केलेली आहे त्या व्यक्तीकडून रानडुकराचे मास मोजण्यासाठीचा सा तराजू कापण्यासाठीचा साहित्य सा इत्यादी साहित्य जप्त करण्यात आलेले आहे सदरची कारवाई ही विभागीय वनाधिकारी दक्षता श्री किरण पाटील साहेब व श्रीमती सरोज उपवन संरक्षक बुलढाणा यांच्या मार्गदर्शनात करण्यात आलेली आहे एकूण किती आरोपी अटक करण्यात आले याच्यामध्ये एक, एक आरोपी अटक करण्यात आलेला आहे आरोपी वाढण्याची शक्यता आहे का नाही याच्यामध्ये समोरच्या व्यक्तीने जे आहे शिकार करून विकण्यापूर्वीच आपण त्याला अटक करण्यात आलेली आहे लोकनायक न्यूज